तर याबाबत स्थानिक महिला, एक स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की अदानींना द्यावा की इतर कोणाला द्यावा प्रकल्प?
एवढं कळत असतं तर 30 वर्ष इथं राहिलो असतो का?
त्या मोर्चाला धारावीकरांचं काही समर्थन नाही आहे, तो फक्त एक राजकारणातला भाग आहे.
किंवा हे विरोध करणारे लोक आहेत सध्या जे नेतृत्व करतायत, ते जेव्हा सत्तेमध्ये होते मग त्यांनी काय केलं? त्या ज्या वेळेस आता ह्या आमच्या धारावीमध्ये शिवसेना हे पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते सध्या विरोध करतात, मग शिवसेनेचा पण 5 वर्षाचा कार्यकाल होता, मग त्या कार्यकालमध्ये त्यांनी ते का कंप्लीट केलं नाही? त्यांनी ते जेव्हा आम्ही 300ला पण सॅटिस्फाईड होतो, 300वरून 350 झालं, 400 झालं, मग त्यांनी ते आमच्या रिक्वायरमेंट जे होतं ते फुलफिल का केले नाही? माझा पहिला प्रश्न त्यांच्यासाठी असेल.
सगळे आश्वासन देऊन गेलेले ते. कुठे गेली म्हणता? समजलं ना? आश्वासन देऊ नका, गरीबाला सतवू नका. आश्वासन दिल्यासारख्या कामं करा.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की उद्या dharavi पुनर्विकास प्रकल्प हा अदानी यांच्याकडून काढून घेण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनाबाबत आणि इतरच धारावीतील पुनर्विकास प्रकल्पाबाबत नेमकं धारावीकरांना काय वाटतंय हे आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत धारावीतील काही नागरिक आहेत, त्यांचं नेमकं dharavi पुनर्विकास प्रकल्पाबाबत काय मत आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आपल्यासोबत धारावीतील एक स्थानिक महिला आहेत, ताईंकडनं आपण जाणून घेऊयात की त्यांच्या नेमक्या इथे समस्या काय आहेत आणि dharavi पुनर्विकास प्रकल्पाबाबत त्यांचं मत काय आहे. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्हाला नेमक्या इथे काय समस्या आहेत आणि dharavi पुनर्विकास प्रकल्पाबाबत ज्या सध्या काही चर्चा सुरू आहेत याबाबत तुमचं मत काय?
मी सध्या इथे 23 वर्षापासून वास्तव्यास आहे. मला लग्नाला 23 वर्ष झालेली आहेत. मला ह्याच गोष्टीवर इथे दिलं होतं माझ्या आईवडिलांनी की इथे बिल्डिंग बनेल. मी माझ्या आईवडिलांच्या घरी पण बिल्डिंगमध्येच राहत होते, पण अजूनपर्यंत काही इथे काहीच दिसत नाही, काही झालेलं वगैरे आहे. आणि एवढ्या कोरोनाच्या काळामध्ये पण आम्हाला वॉशरूमला सुद्धा बाहेर जावं लागत होतं. आमची मुलं छोटी म्हणजे आता झालेली आहेत मुलं, तरी पण आम्ही एवढ्या ह्याच्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही बाहेरच जात होतो वॉशरूमला वगैरे. आणि माझी मुलगीसुद्धा नीट मेडिकलची एंट्रन्स एक्झाम देत आहे. आणि ते थोडा पण जरा पाऊस पडला की ते लगेच गटर वगैरे भरतात. आम्हाला जायला भरपूर हे होतं, त्रास होतो.
गुडघ्या एवढं पाणी साठतं.
इकडे यायचं म्हटलं की खूप विचार करावा लागतो, येऊ की नाही, सगळे घाण मच्छर वगैरे, परत साथीचे आजार वगैरे पसरतात त्याच्यामुळे. त्यामुळे हा विकास आम्हाला पाहिजेच आहे, व्हायलाच पाहिजे हा विकास आम्हाला.
ताई, एक चर्चा अशी आहे की हा प्रकल्प अदानीला नको, तर याबाबत स्थानिक महिला, एक स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की अदानींना द्यावा की इतर कोणाला द्यावा प्रकल्प?
एवढं कळत असतं तर 30 वर्ष इथं राहिलो असतो का?
नाही, एवढं कळत असतं तर 30 वर्ष इथं राहिलो असतो का? ती मोठी माणसं आहेत, ते काय काय करतात काय काय नाही, आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत किती वेळ होतोय. जो काही त्रास आहे तोच बोलू शकतो, दुसरं काहीच बोलू शकत नाही.
हा प्रकल्प व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याबाबत तुमचं मत काय आहे की हा प्रकल्प किती दिवसात व्हावा किंवा तुम्हाला घरं मिळणार आहेत याबाबत तुम्हाला कसं वाटतं आता?
चांगलं वाटतं, अजून काय वाटायला पाहिजे?
लवकरात लवकर.
घरं मिळावीत लवकरात लवकर, कारण घरं मिळाली तर राहता येते ना व्यवस्थित, एवढा त्रास होणार नाही. पण लवकर नाही मिळाली तर आणि परत तोच त्रास आहे. एवढंच.
आपल्यासोबत आत्ता dharavi पुनर्विकास समितीचे अध्यक्ष रमाकांत गुप्ता आहेत. एकंदरीत उद्या होणारं आंदोलन याबाबत त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
उद्या जो मोर्चा घेणार आहे उद्या धारावीमधून, त्या मोर्चाला धारावीकरांचं काही समर्थन नाही आहे. तो फक्त एक राजकारणातला भाग आहे, एक पक्षप्रमुख आणि त्यांचे काही सहकाऱ्यांचा मोर्चा आहे की धारावीमध्ये आम्ही हे आहे. मागच्या 19 वर्षापासून जे dharavi आणि धारावीकरांची जी मागणी होती 400 स्क्वेअर फुटाची, ती आता सरकारने मान्य केलेलं आहे. सरकार आम्हाला 405 स्क्वेअर फीट देत आहे. तर त्यांना काय माहिती कुठून स्वप्न पडले की धारावीकरांना 500 स्क्वेअर फीट द्यायचे. जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी तर त्यांच्या मनात आला नाही. आत्ता ज्या धारावीचा प्रोजेक्ट फायनल स्टेजला आलेला आहे तर ते म्हणतात धारावीकरांना 500 स्क्वेअर का, आम्हाला 500 स्क्वेअर फीट नको, पण धारावीमध्ये जे धारावीकर आहे आणि जे सगळे लोकांना लवकरात लवकर डेव्हलपमेंट व्हावी हीच आमची नम्र विनंती आहे साहेबांची.
इथले नागरिक इतक्या वर्षांपासून अनेक समस्यांना तोंड देत आहेत. अनेक लहान मुलं अशा समस्यांमधून लहानाची मोठी झाली. इतकी वर्ष इथे एकच नेतृत्व आहे. या नेतृत्वाने कधी तुमच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत का? आणि आज प्रकल्पाला विरोध करण्यासाठी देखील हेच नेतृत्व समोर येताना दिसतं आहे, तर धारावीकर म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
धारावीकर म्हणून जर सांगायला गेलं तर जेव्हा हे विरोध करणारे लोक आहेत, सध्या जे नेतृत्व करतायत, ते जेव्हा सत्तेमध्ये होते मग त्यांनी काय केलं? त्या ज्या वेळेस आता ह्या आमच्या धारावीमध्ये शिवसेना हे पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते सध्या विरोध करतात. मग शिवसेनेचा पण 5 वर्षाचा कार्यकाल होता, मग त्या कार्यकालमध्ये त्यांनी ते का कंप्लीट केलं नाही? त्यांनी ते जेव्हा आम्ही 300ला पण सॅटिस्फाईड होतो, 300वरून 350 झालं, 400 झालं, मग त्यांनी ते आमच्या रिक्वायरमेंट जे होतं ते फुलफिल का केले नाही? माझा पहिला प्रश्न त्यांच्यासाठी असेल. मग आता जर आम्हाला 400 भेटते, आम्ही 100 स्क्वेअर फूटच्या घरात राहणारे लोक, आणि जर आम्हाला 400 स्क्वेअर फूट भेटते तर ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी चांगली आहे कुठलीच नाही आहे. खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला जर 1 बेडरूम हॉल किचन फ्लॅट भेटतो पुढच्या मुलांच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी, सगळ्या गोष्टी, मग हे विरोध का करतात? पहिला माझा हा प्रश्न आहे. मग तुम्ही
सर, dharavi पुनर्विकास प्रकल्पाला विरोध होत असताना प्रामुख्याने ही मागणी आहे की अदानींना या प्रकल्पावरून हटवण्यात यावं आणि अन्यही काही मागण्या आहेत ज्या TDRशी संबंधित आहेत, इतर काही किती चौरस फूट क्षेत्र मिळावे याबाबत आहे. तर या मागण्यांबाबत तुम्हाला धारावीकर म्हणून काय वाटतं की किती तथ्य आहे आणि या मागण्या जर असतील तर नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं किंवा तुमची सरकारकडे काय मागणी असेल?
मुळात आतापर्यंत आम्ही लहानाचे मोठे झालेलो, आमची चौथी पिढी आहे इथे आहे. तर आम्ही लहानपणापासून हेच ऐकतोय की विकास होणार, विकास होणार. मग ते कोणतंही सरकार असो, 19 वर्ष, 15 वर्ष हे लोक राज्य करतात, तेव्हा हे लोक विकास करत नाही आणि सांगतात की अडाणी हटा. आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला धारावीचा विकास हवा आहे. आमचे मुलं आता किती दिवस असे संडास बाथरूममध्ये जाणार?
आता एक चर्चा सुरू आहे की अदानींना हा प्रोजेक्ट द्यायला नको, तर याबाबत तुम्हाला लोकांना स्थानिक म्हणून काय वाटतं?
द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, डेव्हलप व्हायला पाहिजे.
झालं पाहिजे,
किती दिवस आम्ही त्रास काढायचा?
हे गटाराच्या पाण्यामध्ये बसणार का आपण?
कोणी आडवं येणाऱ्याने येऊ नये, आडवं येणाऱ्याने येऊ नये. धारावीचा विकास झाला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हा बस केलं सगळं चांगलं होतात ना. हे घाण पाणीमध्ये राहतात, गटार
हा
म्हातारे झालो आम्ही.
पाणीमध्ये, पोसळा पाणीमध्ये.
एकनाथ गायकवाड बी आश्वासन देऊन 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 गेला, शरद पवार बी गेला, सगळे गेले. आता कोण आलं त्यांनी बांधून द्यावा बस, दुसरं आमची इच्छा येत आहे. सगळे आश्वासन देऊन गेलेले ते.
कुठे गेली म्हणता?
समजलं ना? आश्वासन देऊ नका, गरीबाला सतवू नका. आश्वासन दिल्यासारख्या कामं करा.
मग काय करा, मग काय.
उद्या आंदोलन होणार आहे एक, ऐकलंय का तुम्ही? त्या आंदोलनाला
हो, उद्धव ठाकरेंनी करणार
अहो आम्ही
जाणार का?
आहे, उद्धव ठाकरे.
हो, आले ऐकण्यात आम्हाला.
मोर्चा किती वखत घेऊन गेलो माहितीये ना बांद्रेला?
पण आज इतकं धारावीमध्ये पाणी तुंबतं, लहान लहान मुलं देखील पाण्यामध्ये राहतात.
मोर्चा किती वखत नेला आम्ही मोर्चा.
मग आम्हाला सोय व्हायलाच पाहिजे ना आमची.
उद्याच्या आंदोलनात तुम्ही लोक जाणार आहात का?
आमच्या.
कोण नाही राहणार.
कोण नाही जाणार, हे आमच्या इथं कोण जात नाही,
उद्याचा जो मोर्चा आहे तो हा प्रोजेक्ट
मोर्चाला जाऊन हातपाय तोडून आलोय आम्ही.
जात नाही म्हातारी माणसं जात नाही आम्ही.
उद्या जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाबाबत dharavi पुनर्विकास समितीची भूमिका काय असणार आहे? तुमचा प्रकल्पाला विरोध नाहीये, प्रकल्प कसाही पूर्ण व्हावा, मग तो अदानींनी पूर्ण करावा किंवा इतर कोणी, मात्र प्रकल्प पूर्ण व्हावा अशी भूमिका आहे. मग उद्या याच भूमिकेसह तुम्ही आंदोलनाला विरोध करायला रस्त्यावर दिसणार आहात का?
नाही, काय की धारावीचे जे आम्ही लोक आहे ना, आमची ताकद खूप गरीब लोक आहे आम्ही लोक. जे उद्धव साहेबांचा जो मोर्चा आहे मोठी ताकदने ते करणार आहे. आम्ही त्यांच्या समर्थनमध्ये पण जाणार नाही आणि त्यांच्या विरोधात पण नाही. आज आमची जी मागणी आहे आम्ही सरकारला दाखवलेलं आहे. आमच्या पथनाट्यप्रमाणे गल्ली गल्लीत आम्ही पथनाट्य करतो की लोकांना जागृती व्हावी की उद्याच्या मोर्चामध्ये ते जाऊ नको आणि धारावीच्या लोकांना जवळपास लवकरात लवकर नवीन घर भेटावे. आणि तुम्हाला एक फक्त सांगू इच्छितो की जी रेल्वेची 45 एकर जमीन होती या सरकारने ॲक्वायर केली आणि 800 कोटी त्यांना पेमेंट केलेली आहे. त्या जागेत कमीत कमी 20 ते 25 हजार घर बांधता येणार आहे आणि लोकांना डायरेक्ट तिकडे शिफ्टिंग करणार आहे. ट्रान्झिट कॅम्प नको, डायरेक्ट शिफ्टिंग आहे.
dharavi पुनर्विकास प्रकल्पाबाबत धारावीकरांना नेमकं काय वाटतं, धारावीकरांच्या मनात नेमकं या प्रकल्पाबाबत काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. उद्या होणाऱ्या आंदोलनामध्ये धारावीकर सहभागी होणार आहेत का हे देखील आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी संवाद साधूनच जाणून घेतलेला आहे. उद्या होणाऱ्या आंदोलनाला 1 लाखांहून अधिक नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी होतील असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून सांगण्यात येत आहे. तर ह्या आंदोलनामध्ये स्थानिक धारावीकर कुठेही सहभागी होणार नाहीत असं dharavi पुनर्विकास समिती जी आहे ती सांगते आहे आणि धारावीकर देखील सांगतायत. उद्याच्या आंदोलनात नेमकं काय होतं ते आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.